आणू काय खायला लागलीस?
काही नाही.
कणस खायला लागलीस?
हम्म.
कोणी भाजले?
पापाने.
पप्पाने भाजले तोय.
हम्म.
बाईन मला व
तुला दिलं नाही का तिनं?
कवा दिलं या?
पण मम्मीला नाही दिलं.
हे मोडून घेतलं होतस ना?
पण त्याला लिंबू मीठ कवा लावलेलं होतं? मला कुठं लिंबू मीठ लावलेलं दिलं या? हा
लिंबून मीठ लावलंय ना त्याला, छान लागायलंय ना.
लावलंय.
ताई बी तिकडे जाऊन बसून खायला लागली. मला ग अस्मिता
खाल्लास की तू?
काय खाल्लंस की तू? अंधारात जाऊन बसली तिकडं.
मग आता चुली पुढे बसले ना शेकत.
जेवण करायचे, चला पटकीनं.
हम्म.
बरं बरं उरकतो.
आम्हा खावडी एवढा चकना.
हा खा ना खा ना, मला सोडून खायला लागला तर.
लिंबून मीठच लावलं नाही त्याला.
माझा जीव तुमच्या पशी आणि तुमचा जीव त्या कांसाय पशी आहे का? माझ्याकडे लक्ष कुणाचं? हा हम्म बारीक चावून खा बाळ.
हाय ना, तुला उद्या भाजून देते मी.
हा तुम्ही आज खा, मला उद्याच्याला द्यावा अजून.
हा. ए, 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 ए.
मला एक घास खाऊ दे ना तुझा
हा तुझ्या तोंडातलं दाखव ना आम्हाला खायला.
बाळा, एक घास दे ना मला
तुमचं खाऊन तिला मागायला आता.
तुम्ही खाल्लंय ना?
एक. मम्मी पप्पा नाही.
मम्मीला दे, मम्मीला वागा.
बरं खा तू, तूच खा, नको बघू त्याच्याकडे एवढं निळून. <laughs> नाही कोणी मागत तुला, मी दुसरं भाजून खाते.
ना दू.
हाय हाय ठुलय आम्ही, ठुलय.
नाही तुला.
बघू इकडं मी भाजते.
हा जेवण करा आता. आता उद्या संध्याकाळी भाजा येईल मग.
बरं बरं करतो जेवण. तुम्ही तर खाल्लं ना?
आम्ही खाल्लो.
मला दिलं नाही काय नाही, आपणच खाल्लं एकट्याने. म्हणते तर नवरा बायकोचा लय जीव असतो एकमेकावर, असंच का? हा
राहू दे ना बाबा, खाऊ दे भाकर ग बस.
राहू दे ना बाबा, खाऊ दे भाकर. हो बाळा,
मग चल हुड पुढं वाढ.
तुझ्या मम्मीची माया नाहीत करीत पप्पा.
हाय
हा
मी करते.
मम्मी, ये पुढं वाढ.
हा तू करतीस?
हम्म.
बिगर मायाची राहिलीस का म्हणा आता पुस्तक मन बरं नाही का?
हा हा.
हा हा <laughs> माझ्याकडून बोलती अनुषा.
होय, मला भांडती तू
है ना बाळा?
हम्म.
नाही? कोणाला भांडणार मग? कोणालाच नाही.
कोणालाच नाही, तिला मम्मी बी पप्पा बी पाहिजे का ना बाळ? जिटू बांधलं सगळं लबर हरपून टाकलं ते, आता केस कसे डोळ्यावर यायला लागले बघ बरं.
तिला ते रबला आहेत ना, हे काय हे काढा.
कोणचे तसले असतात काय ते केसाला चिटकून बसते तर हे काढा.
नाही बसत.
दुसरे आणतो नाही काय नाही त्या कांद्याच्या पातीचे. बघ बाळ,
हार पिऊन टाकते ना ते मग.
बघ माय,
म्हणजे तिला काढलं की ते केस तसेच त्याचे सल्ले पाहिजे त्याला बरं सगळं.
सल्ले पाहिजे नाही चिटकत आहेत तसले लबर.
आणा येते दुसरे एक पाकिट.
आहे का नाही?
दोन
दोन आणू, पाच आणू.
हम्म.
दुकान टाकू का घरी एक? न ग
ए चला जेवाय जेवाय चला. अस्मिता वाडा चल बरं,
मला इतके आणा पप्पा.
वाडा अस्मिता. अस्मिता मला पण दी. ती कुठं जायली या?
पडती ना पाणी भरायला.
काय माहिती.
तिकडं बाहेर भरतो, तिकडं ते ते इकडं घागरीतला घे.
दिवसभर गिलासाने पितीये ना, आता पाणी बाटलीत भरून प्यायला लागली या.
भरतो.
त्याला नुसता आवाज देऊन बघायचं.
चालेल
जो
बरं ए चला आणू जेवायला.
पप्पा
ए बाळ
कुठे ढकन तुझं?
कितीच राब येते माणसाला. हे तिला दुसऱ्याचं काम करायचं म्हणलं की नाही करीत.
कशी झाली पप्पा भाजी?
काय बघायला?
ठीक आहे.
तिली मिली
कशी झाली पप्पा भाजी?
कुणी केली?
मी केली या.
तिली मिली हिम्मत
छान झालं.
छान झाली का?
ठेवा बाळा बाळा.
खा की मम्मी, तू पण सांग कशी झाली तर.
तिली मिली हिम्मत बाळा बाळा बाळा.
बरं बरं. हिचं काय चाललं की बाळा बाळा हिम्मत. बस आता शांत, खाल्लंच पिल्लच आता.
बिली ला लीला.
हम्म मस्त झाली या.
फक्त खायच्या आधी.
शेंगा गाळ झालत्या काय घे थोडे.
हम्म.
बंद केलं ना मी थोडं, लवकरच बंद केलता ना गॅस.
बाबा माझा
ह्याच्यात ते शेंगदाणे कुटूस तळू दिलते ना मी,
हम्म त्याच्यामुळेच झालं तसं जास्त.
पण छान तर झाल्यात ना.
भाजी झाली छान.
मिरचीची भाजी कुठे?
आणि सकाळी काय खाल्लंय?
पातीची होती ना.
आणि दुसरी भाजी त्या पातेल्यातली काय तरी खाल्ली होती, तेलच्या पातेल्यातली पहिले सूट दिलेली कोणची होती?
नाही काय लक्षातच नाही.
मेथीची आणि पातीची बनवली ती.
असं होय.
हा.
दोन्ही भाज्या बनवल्या सकाळी. खाल्लेलं सुद्धा ध्यानात राहत नाही तुमच्या मांड्यावर लय.
काय ध्यानात ठेवा काय काय.
हम्म
काम ध्यानात ठेवा का तिला ध्यानात ठेवा का हिला ध्यानात ठेवा का हिला ध्यानात ठेवा.
सगळ्या ध्यानात ठेवायचं.
हम्म.
काय आम्ही हरपतोच काय आम्हाला ध्यानात ठेवायला? आम्ही तर कामातच असतो ना तिथं. आम्ही आमच्या पाताला असतो तर बाबा.
पप्पा न बाप्पा.
पप्पा बापा.
हम्म.
आम्ही थोडस पाणी प्यायला बसलो
तुम्ही द्यायचे का तुम्हाला पाणी आणून?
कोण
हम्म. आम्हाला तोडता तोडता द्यावं लाग <coughs> द्यावं लागतंय आणून पाणी.
आणि आम्ही थोडस पाणी प्यायला बसलो की लगेच बसल्या का बाया, उठा लवकर तोडा.
तिला सांगत नाहीत पाणी पुन्हा लय अडतात अस्मिता ओ.
ती बसत ना सावलीला आरामात.
ते बारक बाळ आहे आणखी.
हम्म.
हा
एकाची माया करायची आणि एकाची नाही.
हम्म. देणं द्यायच्या टायमाला आणून पाणी.
देती या म्हणून घ्या उठा हातानं.
हम्म.
कारखान्याचं काम नाही झालं तरी करायचं कारखान्याचं काम. देणं. ती पुन्हा शाळेत जायसारखं झालं पुन्हा कुठं होता, घरीच राहावं लागेल ना.
पप्पाची दुखती कंबर की तुझे दुखते गुडघे, काय ऊसाचं काम करतात तू.
असतं देणं घेणं माणसाच्या मागं. पाय बी दुखले काय बी झालं तरी दवाखाना करायचा, करायचं काम. व्यापाऱ्यासाठी करावं लागते बाई. सोडा ना मग आता ऊस.
तोडायलाच नाही. ए पाणी सांडायचे ना.
आता तोडा मग कना कना ऊस. ऊस तोडायचा, भरायचा, यायचं कुपीवर, खायचं पियचं आणि झोपायचं आरामात.
आलं आलंय ते तर करावंच लागेल की.
दुखायला तरी आराम असतोय का?
आलंय ते तर करावंच लागेल ना.
तसं नाही, पण शिकल्यावर काम जर चांगलं असतं तर सावलीत तरी बसायला भेटलं असतं ना आरामात.
हम्म.
हा
बरं आहे बाबा आपलं हे असतंच का बरं कष्ट.
बघ
आणि तिथं नसतंय का कष्ट करावं लागत?
तिथे करावं लागतं ना कष्ट, कष्टच असतंय ते बी, पण आरामात काम असतं हो.
हम्म.
हे असं बघा बरं उन्हात आणायचं.
माझा गुडघा लय दुखायला बघा.
तिथं रातचं नि रातचं उठून थोडीच पळायचं असतं या.
माझा गुडघा लय दुखायला हे. चलू सुद्धा वाटत नाही मोळ्या घेऊन.
नको द्या आता अनुचं लग्न हो सर.
तवर होतात काठीवर म्हणा.
हो बघ बा. हा ना, अजून इतकं कशीच आहे.
चौथं तर चालू आहे तिला.